नमस्कार. यावर्षी मार्गशीर्ष गुरुवार 2024 व्रत उद्यापन चौथ्या का पाचव्या गुरुवारी करायचे, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, तर याच्याविषयी आपण जाणून घेऊया. अमावस्ये दिवशी व्रत पूजा उद्यापन करावे का? मार्गशीर्ष महिना 13 डिसेंबर 2023ला सुरू झाला व मार्गशीर्ष महिना समाप्ती 11 जानेवारी 2024ला होत आहे. तसेच 11 जानेवारीला अमावस्या आहे. मार्गशीर्ष महिन्याचे व्रत जे जे करतात त्याच्या मनात काही शंका आहेत की दरवर्षी 4 गुरुवार येतात व आपण 4 गुरुवार व्रत व पूजा मांडणी करतो व चौथ्या गुरुवारी उद्यापन करून कुमारिका किंवा सवाष्ण घरी बोलावतो, पण यावर्षी 5 गुरुवार आले आहेत व शेवटच्या म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, तर काय करावे? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं येथे पाहणार आहोत. आपण मार्गशीर्षच्या 4 गुरुवारी व्रत पूजा मांडणी करायची आहे. तसेच पाचव्या गुरुवारी सुद्धा व्रत व पूजा मांडणी करायची आहे. यावर्षी 5 गुरुवार आहेत तर आपल्याला अजून एक दिवस व्रत व पूजा करायला मिळत आहे. 11 जानेवारीला 2024 गुरुवार या दिवशी अमावस्या आहे, तर या दिवशी आपण मार्गशीर्ष महिन्याचे व्रत पूजा मांडणी नेहमीप्रमाणे करायचे आहे. अमावस्या ही तिथी शुभच असते. आपण दिवाळीच्या वेळी अमावस्या या तिथीलाच लक्ष्मीपूजन करतो. अमावस्या तिथी असली तरी गुरुवारचे उद्यापन आपण करू शकतो. तसेच कुमारिका किंवा सवाष्ण महिलांना घरी संध्याकाळी बोलवून हळदी कुंकू करून भेटवस्तू व लाल फूल देऊन महालक्ष्मी व्रताचे पुस्तक देऊन खीर किंवा बासुंदी सेवन करण्यास द्यावे. महालक्ष्मी व्रताचे पुस्तक देणे शुभ असते, त्यामुळे ते नक्की द्यावे. अजून एक गोष्ट म्हणजे अमावस्या संध्याकाळी 5:27 समाप्त होणार आहे. आपण 5:27 झाल्यावर सुद्धा उद्यापन, नैवेद्य किंवा हळदी कुंकू करू शकता. 11 जानेवारीला ज्या महिलांना काही अडचणीमुळे उद्यापन करणे शक्य नसेल, म्हणजेच मासिक पाळी येणार असेल किंवा बाहेरगावी जाणार असाल किंवा कोणत्यासुद्धा अन्य कारणामुळे उद्यापन करणे शक्य नसेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालू शकते.
मार्गशीर्ष महिन्याच्या पाचही गुरुवारी व्रत व पूजा मांडणी करून मनोभावे ही व्रत करावे. त्यामुळे आपल्या घरात नेहमी लक्ष्मी माताची कृपा राहून सुखसमृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्याच्या पाची गुरुवारी व्रतपूजा करून झाल्यावर तसेच उद्यापन झाल्यावर पूजाचे साहित्य म्हणजेच कलशावरील नारळ, फूल, पान हे सर्व नदीमध्ये विसर्जित करावे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील, नवीन माहिती मिळेल. धन्यवाद.